KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. संपूर्ण देशभरात सार्वत्रिक लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यामध्ये आज रोजी म्हणजे दिनांक दोन मेपासून ते पाच मेपर्यंत वयस्क आणि दिव्यांग व्यक्तीचा घरोघरी जाऊन मतदान घेतलं जात आहे. यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये एकूण चार हजार तीनशे त्र्याण्णव वयस्क व दिव्यांग व्यक्तीचा समावेश आहे. त्यामध्ये तीन हजार पाचशे बेचाळीस हे पंच्याऐंशी वर्षापुढील आहेत, तर आठशे एक्कावन्न हे दिव्यांग व्यक्तीचा समावेश असून उमरगा विधानसभा मतदारसंघामध्ये सहाशे चार वयस्क व तीनशे बत्तीस हे दिव्यांग व्यक्तीचा समावेश आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज मुरुम शहरामध्ये म्हणजे आज दिनांक दोनपासून मतदानाला सुरुवात झालेला आहे. म्हणजे दिव्यांग आणि वयस्क व्यक्तीच्या घरोघरी जाऊन मतदानाला सुरुवात झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत मतदान अधिकारी व मुरुमचे नगर परिषद मुख्याधिकारी आपल्यासोबत आहेत. सर, आज घरोघरी जाऊन आपण मतदान घेत आहेत, आपल्याला काय म्हणजे मतदारांकडून काय प्रतिक्रिया मिळत आहे व्यवस्थित?
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने नव्यानेच निवडणूक आयोगाने न निर्देश दिलेले आहेत. हा उपक्रम सर्वप्रथम पूर्ण भारत देशामध्ये राबवला जात आहे. तर तहसील कार्यालयामार्फत जे पंच्याऐंशी वर्षपेक्षा जास्त अधिक वयस्कर लोक आहेत, त्याचबरोबर जे चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंग लोक आहेत, अशा लोकांची यादी तहसील ऑफिस उमरगामार्फत त्या त्या जिल्ह्याभरामध्ये असतील किंवा देशभरामध्ये असतील त्या त्या तहसील ऑफिसमार्फत प्रदर्शित केलेली आहे. त्या यादीनुसार घरोघरी जाऊन आपण त्यांचे मतदान घेण्याची प्रक्रिया करत आहोत. आता आम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहतो की बरेच लोक त्यांना ज्यांना हलता येत नाही किंवा त्यांच्या पलंगावरून देखील उतरता येत नाही, अशा लोकांना देखील अशा ठिकाणी जाऊन मतदान त्यांच्या गोपनीयतेचा कुठलाही भंग न करता आपण अशा प्रकारे मतदान घेतो. तर त्यांच्यामधून एक प्रकारचं समाधान व्यक्त होत आहे. आणि अशा प्रकारे त्रेचाळीस डिग्रीचं सध्या वातावरण आहे, तो उन्हाचं वातावरण आहे, अशा वातावरणात त्यांना वन वन फिरून कुठल्याही रांगेमध्ये न उभारता किंवा त्यांच्या शारीरिक व्यंगाला सामोरं न जाता मतदान करता भेटते, त्याचं एक वेगळ्या प्रकारचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत आहे.
मुरुम शहरामध्ये किती मतदार आहेत सर?
एकूण तेरा मतदार आहेत, सतरा आहेत, म्हणजे आता झोन जे आहे त्याच्यामध्ये तेरा मतदार आहेत.
ठीक आहे. त्यामध्ये वयस्क आणि दिव्यांगाचा समावेश.
त्याचं सेग्रिगेशन आता ते शहराचं वेगळं आहे, झोन वाईज वेगळं आहे त्याचं. हां,
तर मुरुम श मुरुम शहरातून म्हणजे एकूण सतरा मतदार आहेत, त्यामध्ये वयस्काची संख्या अकरा आहे आणि उर्वरित सहा ही दिव्यांगाची संख्या आहे. या वर्षीच म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्येच निवडणूक आयोगाच्या वतीने म्हणजे वयस्क लोक आणि दिव्यांगाच्या घरोघरी जाऊन मतदान घेण्याचा पवित्रा घेतला आणि त्या पवित्रामुळे आज प्रत्येक मतदाराला आपल्याला आपलं मतदान बजावण्याचा हक्क ह्या माध्यमातून मिळत आहे आणि अतिशय स्तुत्य उपक्रम व उपक्रम या अ, निवडणूक न- आयोगाच्या वतीने घेण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मतदाराकडूनही त्यांना भरभरून प्रतिसाद आहे. KARMDAND मराठीवर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कॉमेंट करायला विसरू नका आणि मतदान करायलाही विसरू नका.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.